राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो, आता मी चहा बनवतोय, मला स्वतःला प्यायचा आहे. मम्मी थोडीशी बाहेर गेलेली आहे, चहा बनवतो. चला चहा बनवूया. मित्रांनो, चहा बनवून घेतलाय, चहा पितोय. चहा पिऊन आपलं काम करून जायचंय आपल्याला साईडवर. डायरेक्ट भेटू आपण आता साईडवर. साईडवर आल्या आल्या एक काम वाढलं होतं त्या दिवशी. काल इथं विटल्या विटा हरवल्या होत्या, पण इथल्या राहिल्या होत्या. इथं यांचा पॉइंट आला होता इलेक्ट्रिशियन वाल्यांचा, त्यांचं काम चाललंय. हे विटा हलवल्यानंतर आता मी व्हिडिओ चालू केलाय, कारण त्यांना अर्जंट मध्ये दुसऱ्या साईडवर जायचंय आणि पाईप जोडायचा होता आणि मिस्त्रीचं काम अडकलं होतं. चला आपल्या कामावर निघू आपण. मित्रांनो, आलोय मी आपल्या कामापाशी. आता इथे चाललंय केमिकलचं कोट, सेकंड कोट चालू आहे हा. त्या दिवशी आपण बघितलं फायबर मेश लावून खचखडी करून आणि उमरा केला होता इथे. मित्रांनो, मी साईडवर येऊन जेवण करून आता थोडंसं काम करतोय. काम करून आपण साईडवर जाऊया. चला, आज काही काम नाहीये, कारण थोडंसं मटेरियल शिफ्टिंगचं काम आहे. मी माझं काम करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात साईटवर. सायमन इथून वाळू भरून वरती शिफ्ट करतोय. हे बघा, सायमन वरती घेऊन आला वाळू. त्याने ही वाळू शिफ्ट करायचं चालू केलं तर आहेच आहे. हे विटा आहेत, हे विटा पण वरती आणून ठेवल्या आहेत. जवळजवळ पाचशे सहाशे विटा आहेत, त्या इथून आणल्या आहेत त्यांनी खालनं. आपल्या इथलं ब्रिक बेट होऊन भरपूर टाइम झालाय, पण हा प्लंबरच्या कामामुळे आपलं काम थांबलंय. प्लंबरनी प्लंबरनी पाईपच त्यात बसवला नाहीये, त्यामध्ये काम आपलं थांबलंय.
मित्रांनो, सायमनला म्हणलं थोडं आपल्या ब्लॉग मध्ये बोल, तर काय बोला ना देव, ते चाललाय निघून. त्याच्या मागं आपण बी जाऊ. चला. अबे कुछ तो बोलले. चांगलं, त्याला जाऊ दे तिकडं. इकडे सिमेंटची गाडी आली आहे, ती बघू त्यांचं काय चाललंय तिकडं. सिमेंटची गाडी आलेली आहे, सिमेंट खाली करताय आता. मग इथं बोरा जड असल्यामुळे बोरा खायची काम चाललंय पहिले. मित्रांनो, आजचं काम आपल्याला संपलेलं आहे. वाळू वीट शिफ्ट केलेली आहे वरती. काही इथून वाळू तिथून वीट शिफ्ट केलेली आहे. चला आता निघतो मी. मित्रांनो, मी थांबलो होतो आता. सायमन म्हटलं मला पहिले सोडून घरी जावा. बघा सायमन माणूस भारी आहे. चला. तेरे को दिखता नहीं क्या रे? मित्रांनो, मी बाहेरून आलो तर ह्यात चहा घेतोय आणि नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करतोय, कारण दिवसेंदिवस गोष्टी अपडेट होत आहेत. तुम्ही पण शिका आणि मी तर शिकतोयच आता. चला मी आता माझं काम करतो. मी आता ब्लॉग एडिट करत होतो. आत्ता वाजले पावणे बारा. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.